शुद्ध फसवणूक केलेली आहे आणि मराठ्याच्या तोंडाला त्यांनी या ठिकाणी पानं पुसलेली आहेत. यार किती फसवा आहे आपल्या लक्षात येईल. पण तमाम मराठा बांधवाला माझी विनंती आहे, यातलं वाचा क्रमांक एक, क्रमांक तीन आणि क्रमांक दहा हे प्रत्येक मराठा भावंडाने वाचलं पाहिजे. ते यासाठी की तो कायदा आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनचा, जो या दोन सप्टेंबरच्या शासन आदेशाला लागू आहे. Until and unless caste validity आणि व्हेरिफिकेशनचे जे नियम आहेत, जी कार्यपद्धती आहे ती तुम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यातून कसलाही लाभ होणार नाही, कुणालाही लाभ होणार नाही. गॅजेट लागू झालं की धुळफेक आहे, खोटं बोलणं आहे, मराठा समाजाची फसवणूक आहे. आणि या राज्याचे maratha aarakshan विषयक समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण vikhe patil हे मराठा समाजाची फसवणूक करत आहेत.
नुकताच राज्य सरकारने हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे आणि या संदर्भात संपूर्ण राज्यभरात वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळत आहे. माझ्यासोबत मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत डॉक्टर लाखे सर. सर, काय सांगाल, ही चर्चा राज्यभरात सुरू आहे, काय वाटतं?
राज्य सरकारनं विशेषतः मराठा आरक्षण विषयक उपसमितीचे अध्यक्ष आणि राज्याचे सिंचन मंत्री राधाकृष्ण vikhe patil यांनी तमाम मराठा समाजाची दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या या पुरवणी शासन आदेशाने जो कायदे कार्यपद्धती निश्चित करण्यासाठीचा शासन आदेश आहे, शुद्ध फसवणूक केलेली आहे आणि मराठ्याच्या तोंडाला त्यांनी या ठिकाणी पानं पुसलेली आहेत.
सर, जरांगेंनी सांगितलं ज्यांच्या नोंदी आहेत, जसं कुणबी आरक्षणाच्या संदर्भात, त्यांनीच प्रमाणपत्र काढा आणि ज्यांच्या नाही त्यांनी नोंदी असलेल्या प्रतिज्ञापत्र द्या. सर, काय होतं?
या जी आर मध्ये राज्य सरकारनं जी काही कार्यपद्धती निश्चित केली त्यामध्ये हा जी आर नीट वाचला, कायदेशीर दृष्टिकोनातून वाचला तर तो जी आर किती फसवा आहे आपल्या लक्षात येईल. पण तमाम मराठा बांधवाला माझी विनंती आहे, यातलं वाचा क्रमांक एक, क्रमांक तीन आणि क्रमांक दहा हे प्रत्येक मराठा भावंडाने वाचलं पाहिजे. ते यासाठी की तो कायदा आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनचा, जो या दोन सप्टेंबरच्या शासन आदेशाला लागू आहे. Until and unless caste validity आणि व्हेरिफिकेशनचे जे नियम आहेत, जी कार्यपद्धती आहे ती तुम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यातून कसलाही लाभ होणार नाही, कुणालाही लाभ होणार नाही. आणि आणि हा शासन आदेश जो आहे तो एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ज्यांच्याकडे कुणबी असल्याचे पुरावे आहेत तो कुणबी आहे, त्याची वंशावळ कुणबी आहे असं सिद्ध होती, त्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी त्या ठिकाणी सुटसुटीतपणा त्यांनी आणलेला आहे, मराठ्यासाठी नाही. म्हणून मी सातत्यानं सांगतोय, जे कुणबी भावंड आहेत ते आधीच obc मध्ये गेलेले आहेत आणि त्यांना obc मध्ये अदर बॅकवर्ड क्लासेस मध्ये क्रमांक मिळालेला आहे. तो क्रमांक टाकला की त्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र मिळतं आणि त्यांची व्हॅलिडिटी होते. परंतु मराठा समाज हा आजपर्यंत मागासवर्गीयाच्या यादीत म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस मध्ये नाहीये, त्यामुळे त्याला क्रमांक मिळालेला नाही, त्यामुळे तो व्हॅलिडिटीसाठी पात्र होत नाही. ज्यांच्या नोंदी मिळतील ते कुणबी असतील, ज्यांना प्रमाणपत्र मिळतील ते कुणबी असतील आणि ज्यांची व्हॅलिडिटी होईल तेही कुणबी असतील. आणि दुर्दैवानं न्यायमूर्ती शिंदे कमिटीने जे काही काम गाज केलंय, अतिशय प्रामाणिकपणे आणि मोठ्या प्रमाणावर त्यांनी काम केलं मराठवाड्यामध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये, की जे काही कागदपत्र त्यांनी तपासले आणि यामध्ये जे सांगितलं जात आहे हैदराबाद गॅजेट आत्ता लागू केलंय, ही धुळपेक आहे. हैदराबाद गॅजेट न्यायमूर्ती शिंदे समितीच्या कार्यकक्षेमध्ये होतं आणि हैदराबाद गॅजेट हे त्यापूर्वी एक अप्पर मुख्य सचिव, तत्कालीन अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा यांच्या अध्यक्षतेखाली तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जी कमिटी स्थापन केली होती त्या कमिटीची T O R, term of reference, कार्यकक्षा जर आपण बघितली तर त्यांनाही हैदराबाद गॅजेट लागू होतं. म्हणजे या दोन्ही कमिट्यांनी हैदराबाद गॅजेटचा अभ्यास केलाय. म्हणूनच न्यायमूर्ती शिंदे कमिटीनं अकराचे पुरावे बेचाळीस वर नेले, त्यामध्ये हैदराबाद संस्थांमधले सगळे पुरावे त्यांनी त्या ठिकाणी गृहीत धरले. त्यामुळे नवीन ह्या गॅजेटमधून हैदराबाद गॅजेट लागू झालं ही धुळपेक आहे, खोटं बोलणं आहे, मराठा समाजाची फसवणूक आहे. आणि या राज्याचे maratha aarakshan vikhepatil समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण vikhe patil हे मराठा समाजाची फसवणूक करत आहेत.
त्या संदर्भात जरांगे पाटील म्हणतात की कुठल्याही समाजाने, मराठा समाजाने घाबरू नये, जर जी आर चुकला असेल तर पुन्हा जी आर काढायला लागेल.
यामध्ये प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तीने समजून घेतलं पाहिजे की जी आर म्हणजे शासन आदेश हा कायदा नसतो. कायदा जो आहे कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशनचा हा दोन हजार दोन हजारचा आहे. क्रमांक एक वाचा, क्रमांक तीन वाचा दोन हजार बारा, त्यामध्ये सुधारणा झाल्या, आणि क्रमांक दहा वाचा दोन हजार चोवीस, त्यामध्ये आणखीन सुधारणा झाल्या कायद्यामध्ये. तो अधिकार विधानमंडळाचा किंवा संसदेचा आहे, जी आर हा कायदा नाही. त्यामुळे हा जो काही कायदा जी आर आहे शासन आदेश, यातून एकाही मराठ्याला फायदा होणार नाही, कारण तो कायदा नाही, पुरवणीचा शासन आदेश आहे. हे समजून घेतलं पाहिजे आणि मराठा समाजाने हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे.
शासन आदेश काय, पुराव्याचा शासन आदेश काय आणि कायदा काय हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि कायदा नाही हे आपण मान्य केलं पाहिजे.
बरं, ते ठीक आहे, फक्त प्रमाणपत्रावर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र काढता येईल?
बिलकुल काढता येणार नाही, कारण त्याची जे आता प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांनी जे दोन दोन पेजचं एक एसओपी दिली, कार्यपद्धती अर्ज करायची, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की तुमचं टी सी असले पाहिजेत, तुमचं कुणबी असल्याचं प्रमाणपत्र असलं पाहिजे, कुणबी नातेवाईक असलं पाहिजे आणि त्यातली जी प्रश्नावली दिलेली आहे त्या प्रश्नावलीवरूनच हे लक्षात येतं की कुणीही मराठा समाजाची व्यक्ती त्यासाठी पात्र होणार नाही. जो कुणबी आहे, जर तो कुणबी सिद्ध करू शकला, वंशावळ सिद्ध करू शकला आणि एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे त्याकडे कुणबी असल्याचे पुरावे असेल तर तोच त्यामध्ये पात्र ठरेल. एकही मराठा त्यासाठी पात्र ठरणार नाही.
जरांगे पाटील म्हणतात जे पंच्याहत्तर वर्षापूर्वी झालं नाही ते आता झालं, तर खरं काय झालं?
पंच्याहत्तर वर्षापूर्वी का याच्यापूर्वी कुठल्याही सरकारनं समाजाची अशी फसवणूक केली नव्हती. ती फसवणूक यावेळेस केली असं कदाचित त्यांना म्हणायचं असेल, पण शासन ही संस्था ही फसवणूक करणारी नसते. परंतु राधाकृष्ण vikhe patil यांनी तमाम मराठ्याची फसवणूक केलेली आहे आणि ते त्यांना कदाचित उघड बोलता येत नसेल म्हणून ते तसं बोलत असतील. पण तुम्ही उघड सांगतो की पंच्याहत्तर वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाने जी कुठल्याही समाजाची फसवणूक केली नाही ती राधाकृष्ण vikhe patil, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांनीच हा पकडलेले माननीय छगन भुजबळ हे तिघं मिळून मराठा समाजाची फसवणूक करत आहेत आणि मराठा समाजाला कात्रजचा घाट दाखवत आहेत.
या जी आर संदर्भात महाराष्ट्र राज्यातले सगळेच मराठा अभ्यासक म्हणतात की हा जी आर चुकीचा आहे, साफ साफ समाजाची फसवणूक झालेली आहे. तरी मात्र जरांगे पाटील दंड थोपटून म्हणतात की समाजाला न्याय मिळाला.
मनोज जरांगे पाटलांनी हे जे आंदोलन चालू केलं, मुंबईला जाण्यापूर्वी त्यांनी त्यांच्याबरोबर गणपतीची मूर्ती बरोबर घेतली होती. गणपती हा बुद्धीचा देवता आहे, बुद्धिदाता आहे. आपल्या माध्यमातून मी गणरायाचरणी प्रार्थना करल की सन्माननीय manoj jarange patil यांना वैधानिक, कायदेशीर, उच्च सर्वोच्च न्यायालयाचे दाखले याचा अभ्यास करण्याची सद्बुद्धी गणराया देवो.
राज्यातील मराठा बांधवांना तुम्ही काय सांगाल या जी आर संदर्भात?
मराठा बांधवाला मी एवढंच सांगेल की मराठा बांधवानं जर आरक्षण पाहिजे असेल किंवा तसंही दररोजच्या याच्यामध्ये नागरिक शास्त्राचा अभ्यास करावा, घटनेचा अभ्यास करावा, कायद्याचा अभ्यास करावा आणि सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाच्या निकालाचा अभ्यास करावा. आणि हा जो दोन सप्टेंबरचा शासन आदेश आहे त्या शासन आदेशामध्ये वर पात्र घातला काय आणि पात्र काढला काय त्यानं काहीही फरक पडणार नाही. फरक कुठे पडेल, जो शासन आदेश आहे खाली दुसऱ्या पेजवर त्यातले शब्द त्यांनी वाचले पाहिजेत आणि त्याच्यामध्ये जे सांगितलंय त्यांनी एसओपी पद्धत, आणि वर वाचामध्ये जे क्रमांक एक, क्रमांक तीन आणि क्रमांक दहा दिलंय, त्या कायद्याच्या शासन आदेशाचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे, तर त्यांना कळेल की आपली किती फसवणूक झाली. पात्र होतं आणि आम्ही काढायला लावलं पण मराठा समाजाचा विजय झाला. भुजबळ विरोध करतायत म्हणून मराठा समाजाचं पक्क आहे, हाके विरोध करताय म्हणून मराठा समाजाचं पक्क आहे. कृपया अशा प्रकारच्या जे काही सेट केलं जातं एक नॅरेटिव्ह, त्याच्यामध्ये मराठा समाजाने फसू नये. मराठ्याचा इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजाचा, आणि छत्रपती शिवाजी महाराजानं युद्धकलेमध्ये शत्रूला सगळ्यात मोठा चकवा कशात दिला असेल तर कात्रजचा घाट करून. आज दुर्दैवानं मराठा समाज शिवनीती विसरले, त्यामुळे इतर समाज, लहान मोठे समाज सुद्धा मराठ्यांना कात्रजचा घाट दाखवत आहेत. आणि दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळ आणि vikhe patil यांच्या माध्यमातून मराठा समाजाला कात्रजचा घात दाखवलेला आहे आणि मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे.
नक्कीच हे होते मराठा अभ्यासक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाज बांधवांची फसवणूक करत मराठा समाजाला कात्रजचा घाट दाखवल्याची दुहेरी टीका राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलेली आहे. स्टोरी डॉट कॉम साठी योगेश.